भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीचा त्याग कसा केला? भगवान श्रीकृष्णांना भगवान विष्णू यांचा अवतार मानले जाते आणि हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू हेच आहेत. पण तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की कृष्णावतारामध्ये सृष्टीच्या पालनकर्त्याचा मृत्यू कसा झाला? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की द्वापार युगामध्ये भगवान विष्णू यांनी भगवान श्रीकृष्णांच्या रूपामध्ये अवतार घेतला होता. पण हे खूप कमी लोकांना माहीत आहे की भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू त्यांच्या राम अवतारातील एकमेव गोष्टीचा परिणाम होता. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूचे कारण महाभारतातील कौरवांचा पराजय हे होते. अठरा दिवस झालेल्या महाभारत युद्धामध्ये दुर्योधनच्या मृत्यूनंतर जेव्हा युधिष्ठिरचा राजतिलक होत होता तेव्हा आपल्या शंभर मुलांच्या मृत्यूच्या दुःखाने माता गांधारीने महाभारत युद्धासाठी भगवान श्रीकृष्णांना दोषी ठरवत त्यांना शाप दिला की ज्याप्रमाणे कौरवांच्या वंशाचा नाश झाला आहे त्याप्रमाणेच तुमच्या वंशाचा सुद्धा नाश होईल. महाभारताच्या मौसल पर्वामध्ये भगवान श्रीकृष्णांचे मानवरूप सोडण्याचे वर्णन आहे. या पर्वामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू महाभारत युद्धाच्या पस्तीस वर्षानंतर झाला. पस्तीस वर्षानंतर द्वारका नगरीवर माता गांधारीचा शाप दिसू लागला. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण यदुवंशींना घेऊन प्रभास क्षेत्रामध्ये आले होते. प्रभास क्षेत्रामध्ये येऊन भगवान श्रीकृष्णांनी ब्राह्मणांना अन्नदान करून यदुवंशी यांना म्हटले, तुम्ही आता मृत्यूची वाट पहा. प्रभास क्षेत्रामध्ये आल्यावर काही दिवसानंतर सार्थकी आणि कृतवर्मा यांच्यामध्ये वाद झाला. सार्थकीने क्रोधामध्ये येऊन कृतवर्माचे डोके कापले. त्यामुळे त्यांचे आपापसात युद्ध सुरू झाले आणि सगळेच एकमेकांचा संहार करू लागले. या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांचे पुत्र प्रद्युम्न आणि सार्थकीसहित सगळे यदुवंशी मारले गेले. यदुवंशींच्या नाशानंतर भगवान श्रीकृष्णांचे मोठे भाऊ बलराम समुद्र किनाऱ्यावर बसून एकाग्रचित्त होऊन परमात्म्यात लीन झाले. अशा प्रकारे शेषनागाचा अवतार बलराम यांनी देहत्याग केला आणि स्वधामी गेले. बलराम यांनी देहत्याग केल्यानंतर एक दिवस भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडाखाली ध्यान मुद्रेमध्ये झोपलेले होते. तेव्हा त्या क्षेत्रामध्ये एक जरा नावाचा शिकारी आला. त्याला हरिणाचा शिकार करायचा होता. जराला लांबून हरणाच्या तोंडासारखे भगवान श्रीकृष्णांच्या पायाचा तळवा दिसला. शिकाऱ्याने विचार न करता एक बाण सोडला, जो भगवान श्रीकृष्णांच्या पायाला जाऊन लागला. जेव्हा तो जवळ आला तेव्हा त्याने पाहिले की भगवान श्रीकृष्ण यांच्या पायाला त्याने बाण मारला आहे. त्यानंतर त्याला खूप पश्चाताप झाला आणि तो क्षमा मागू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण शिकाऱ्याला म्हणाले की जरा तू घाबरू नको, तू कोणतेही चुकीचे काम केले नाही.
हे तर मी पूर्वजन्मी केलेले माझ्या कर्माचे फळ आहे. भगवान श्रीकृष्णांनी जराला सांगितले की तू माझ्या राम अवताराच्या वेळी राजा बली होता, ज्याला मी झाडामागे लपून मारले होते. त्यामुळे मी या जन्मात माझ्या मृत्यूचे कारणसुद्धा त्याप्रमाणेच केले आहे. त्यामुळे हे जरा, तू माझ्या मनासारखे केले आहे. आता तू माझ्या आज्ञेने स्वर्गलोक प्राप्त करशील. जराच्या जाण्यानंतर तिथे भगवान श्रीकृष्णांचा सारथी आला. त्याला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की त्याने द्वारकेला जाऊन सगळ्यांना हे सांगावे की पूर्ण यदुवंश नष्ट झाला आहे आणि बलरामबरोबर भगवान श्रीकृष्णसुद्धा स्वधामी गेले आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी द्वारका सोडा, कारण ही नगरी आता जलमग्न होणार आहे. त्यानंतर त्या जागी स्वर्गातील सगळे देवता, अप्सरा, यक्ष, किन्नर, गंधर्व इत्यादी पोहोचले आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांची आराधना केली. आराधना झाल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे डोळे बंद केले आणि ते सशरीर त्यांच्या वैकुंठधामला पोहोचले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.